तुळ राशीच्या नशिबावर दैवाने लिहिलं होतं, सहन करा आता, पण यश मिळेल जे सगळ्यांना थक्क करणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तुळ राशी, सौंदर्य, समतोल आणि नात्यांची गोडी यांचं मूर्तिमंत रूप. पण या राशीच्या जीवनातील खरा प्रवास बाह्य सौंदर्याचा नाही, तर आंतरिक सहनशक्तीचा असतो. तुळ राशीचे लोक शांत असतात, विचारपूर्वक निर्णय घेणारे असतात, पण त्यांची सर्वात मोठी परीक्षा हीच असते, न्यायासाठी स्वतःच्या भावना गिळून चालणं. अनेक वेळा त्यांच्या सौम्य स्वभावाचा गैरफायदा घेतला जातो, त्यांनी केलेल्या त्यागाचं श्रेय दुसरं कोणी घेतं. नात्यांमध्ये समतोल राखताना ते स्वतःचं सुख विसरतात आणि जेव्हा निर्णय घ्यायची वेळ येते तेव्हा त्यांची द्विधाच त्यांच्या विरोधात वापरली जाते. पण या सर्वांमागे एक गुप्त सच्चाई लपलेली असते. दैव स्वतः या राशीची परिपक्वता, संयम आणि सहनशक्ती तपासत असतं, कारण तिच्या हातात भविष्यात मोठी जबाबदारी असते. शांततेत चालणारी तुळरास जगाला गोंधळाशिवाय बदल दाखवण्याची ताकद ठेवते. आणि म्हणूनच जेव्हा तिचं यश येतं तेव्हा ते सामान्य नसतं, ते अशा पद्धतीने येतं की सगळ्यांना थांबून पाहावं लागतं. आज अनेक तुळ राशीच्या व्यक्तींनी आयुष्यात हेच अनुभवलंय. सहन करावं लागलं, पण आवाज नाही उठवला, अपेक्षा तुटल्या, पण प्रेम तुटू दिलं नाही. स्वतःला मारून इतरांसाठी जगलं आणि तरीही दोष घेतले. पण आता जे लिहिलं होतं ते उलगडायला सुरुवात झाली आहे. ब्रह्मांड म्हणतंय, तुळ राशी, तू जसं संयमानं सहन केलं तसंच यशही तुला संयमाने मिळणार आहे. पण हे यश फक्त यश नसेल, ते उत्तर असेल ज्यांनी तुला कमी समजलं त्यांच्याही मनाला थक्क करून जाईल. एक नात्यांमधील फसवणूक, जिथे आपलेच परके झाले. तुळ राशीचे लोक प्रेम, नातं आणि बांधिलकी या तीन गोष्टींवर खूप विश्वास ठेवतात. ते प्रत्येक नात्यात सौहार्द आणि समतोल राखण्याचा प्रयत्न करतात, अगदी स्वतःच्या भावना गिळूनसुद्धा. पण अनेक वेळा त्यांच्या या समजूतदारपणाचाच गैरफायदा घेण्यात आला. ज्यांच्यावर त्यांनी मनापासून प्रेम केलं, जे त्यांच्यासाठी सगळं काही होते, तेच लोक नात्याची किंमत न ओळखता दुरावा आणि फसवणूक करून गेले. ही वेदना शब्दात नाही, तर हृदयात जळत राहते. दोन अप्रामाणिक लोकांमुळे झालेली मानहानी, तो चुकीचा आहेस हे ऐकावं लागणं. तोळ राशीचा माणूस प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक, सत्याच्या बाजूने आणि इतरांना समजून घेण्याच्या हेतूने करतो. पण आजूबाजूचे काही लोक त्याच्या नम्रतेला कमकुवतपणा समजतात. त्याच्या निर्णयांवर सतत टीका होते, त्याच्या पवित्र हेतूंना प्रश्न विचारले जातात आणि बऱ्याच वेळा त्याला गोंधळलेला, घाबरट किंवा चुकीचं ठरवलं जातं. ही मानहानी इतकी खोल असते की ती व्यक्ती स्वतःवर शंका घ्यायला लागते. पण दैवाला माहीत असतं, त्याचा आत्मा स्पष्ट आहे आणि याच आत्म्यावर एक दिवस न्याय बसणार आहे. तीन निर्णयक्षमतेबद्दल सततची द्विधा, मन आणि हृदय यांच्यातील संघर्ष. तुळ राशीचा सर्वात मोठा संघर्ष असतो, बरोबर काय यावरून होणारा अंतर्गत संघर्ष. हृदय एक सांगतं, मन दुसरं आणि समाज तिसरं.
ही मानसिक गोंधळाची स्थिती खूप वेळा त्याला आयुष्यात योग्य वेळेवर निर्णय घेऊ देत नाही. त्यामुळे संधी निसटतात, लोक चुकीचं समजतात आणि आत्मविश्वासाला धक्का बसतो. पण ही द्विधा हे त्याचं दुर्बलतेचं लक्षण नाही, तर त्याच्या प्रामाणिक आणि सर्वसमावेशक विचारसरणीचं लक्षण आहे. चार करिअरमध्ये मागे पडल्याची भावना, जेव्हा मेहनत असूनही काहीच मिळत नाही. तोळ राशीचा जातक मेहनत, कल्पना आणि सहकार्यावर विश्वास ठेवतो, पण तो हल्ला करून संधी मिळवणारा नाही. त्यामुळे अनेक वेळा सत्ताधारी, राजकारणी किंवा आक्रमक लोक त्याच्या पुढे जातात आणि तो मागे पडल्यासारखा वाटतं. ही भावना त्याच्या मनात सतत चालू असते, मी योग्य आहे, पण यश येत नाही का? याचं उत्तर हे आहे, कारण ब्रह्मांड तुला योग्य वेळेच्या उंबरठ्यावर नेतंय आणि त्या क्षणी तूच पुढे असशील कायमचा. पाच तुला जमणार नाही असं सतत ऐकावं लागणं आणि तरीही गप्प राहणं. तूळ राशीच्या लोकांच्या कुवतीवर प्रश्न उपस्थित केले गेले. त्यांनी उभं करायचं ठरवलं ते कोसळवण्यात लोकांना आनंद घेतला. त्यांच्या शांतपणावर कमकुवत, बोलायला नाही येत, मागेच राहतो अशी टीका झाल्या, पण या टीकांना उत्तर न देता त्यांनी मौनात काम सुरू केलं. आजही अनेक तूळ राशीचे जातक शांत आहेत, पण मधल्या काळात त्यांनी स्वतःला इतकं प्रगल्भ केलंय की त्यांची शांतता हीच लवकरच गर्जना ठरेल. एक गुह्य सत्य, ही पाचही अडथळ्यांची मालिका दुर्भाग्य नव्हती, ती एक दैवी योजना होती. ब्रह्मांड म्हणत होतं, आता थांब, सहन कर, कारण तुला जे द्यायचं आहे ते छोटंसं यश नाही, तर असं काही आहे जे सगळ्यांना थक्क करेल. तूळ राशीचा प्रवास हा फक्त आयुष्यातल्या संघर्षांचा नाही, तर अंतर्मनातील संतुलन राखण्याच्या कठीण लढाईचा आहे. तूळ राशीचा जातक सतत न्याय शोधत असतो, बाहेरच्या जगातही आणि स्वतःच्या आतही. तो संयमानं जगतो, शांतपणे त्रास सहन करतो आणि इतरांच्या भल्यासाठी स्वतःचं नुकसानही सहन करतो. त्याला पाहणाऱ्यांना वाटतं हा काही विशेष करत नाही, पण त्याचं विशेषत्व हे त्याच्या आंतरिक मजबूतीत असतं, त्याच्या न बोलण्यात, त्याच्या माफ करण्यात आणि त्याच्या शांतपणात. तूळ राशीच्या या शांत, सौम्य स्वभावाला अनेकांनी दुर्लक्षित केलं, काहींनी कमी लेखलं आणि बऱ्याचदा तर तिला चुकीचं ठरवलं. पण त्या सगळ्या वेदनांमागे ब्रह्मांड एक गुप्त योजना रचत होतं. कारण जेव्हा तूळ राशीचं यश येईल तेव्हा ते फक्त यश नसेल, ते असेल एक उत्तर, उदाहरण आणि विजयाचा न्यायपूर्ण ठसा. आजपर्यंतच्या अडथळ्यांमुळे तूळ राशीने जे गमावलं त्याची भरपाई आता मिळणार आहे, अशा स्वरूपात जे काळाच्या ओघातही विसरली जाणार नाही. प्रेरणादायक संदेश, तुम्ही गप्प राहिलात म्हणून लोकांनी समजून घेतलं की तुम्हाला काहीच म्हणायचं नाही, पण सत्य हे असतं, तुमचं मौनच एक दिवस त्यांच्या गर्जनेला शांत करेल. तोळ राशीच्या जातकांनो, हे लक्षात ठेवा, तुम्ही आजवर जे काही सहन केलं ते कमकुवतपणेमुळे नव्हतं, तर सामर्थ्याच्या अतिशय शुद्ध रूपामुळे होतं. ज्यांनी तुम्हाला गृहीत धरलं त्यांनाच एक दिवस तुमची किंमत कळणार आहे. ज्यांनी तुम्हाला मागे टाकलं तेच लवकरच तुमचा मार्ग पाहतील आणि ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तेच एक दिवस म्हणतील, याच्यापासून खूप शिकायला मिळालं. तुमचं यश हे जगमगाटात नाही, पण तेजात असेल.
तुमचं भविष्य हे गर्जनेत नाही, पण स्थिर विश्वासात असेल. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचा विजय हा फक्त तुमचाच नाही, तो सर्व सहनशील आत्म्यांचा प्रतिनिधी असेल. डोब शेवटचं एक वाक्य आत्म्यात खोल कोरण्यासाठी. तूळ राशी, तू ज्या पद्धतीने शांतपणे तुझं दुःख सोसलास, त्याच पद्धतीने ब्रह्मांड तुझं यश तुला अलगदपणे अर्पण करणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.